आमदार रोहित पवारांना राग आलेला आहे आणि rohit pawar को गुस्सा क्यों आता है असा प्रश्न त्यामुळे सगळ्या सध्या सगळीकडे चर्चेला जातोय. आज त्याची दिवसभर चर्चा होती आणि त्याला कारण ठरलंय आज घडलेली एक घटना. रोहित पवारांनी एका अधिकाऱ्याचा आमसभेमध्ये पाणउतारा केला. karjat jamkhed मतदारसंघातल्या अधिकाऱ्यांसोबत रोहित पवारांनी aamsabha आयोजित केली होती. यावेळी jamkhed शहरातील drainage line आणि चेंबरचं काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याची तक्रार एका नागरिकाने केली. यावर jamkhed नगर परिषदेचे अभियंता amar shaikh यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहेत. शेख यांच्या उत्तराने रोहित पवारांचा पाराच चढला. मिजाजखोर, शहाणा बनू नकोस असे शब्द वापरत अधिकाऱ्याची त्यांनी चांगलीच खरडपट्टी काढली.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आणि लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले, हे खराब क्वालिटीचं झाले. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना, तुला फिरता येणार नाही इकडं.